बसून घ्या. नाही नाना भाऊ, नाना भाऊ, नाना भाऊ, हा सभागृह कामकाजासाठी आहे आणि कामकाज नियमाप्रमाणे चालणार. तुम्ही खरं तर तुमच्याकडनंही अपेक्षा मुळीच नव्हती. नाही ना, बसा बसा बसा. अध्यक्ष बोलायला उभे राहिले असताना असं वागणं तुम्हाला जर शोभत असेल तर मला काय म्हणायचं नाहीये पुढे. खर तर नानाभाऊ पटोले या सभागृहाचे माजी अध्यक्ष राहिलेले आहेत. ते अध्यक्ष असताना या सभागृहात राजदंडाला स्पर्श केल्यानंतर काय कारवाई करावी या संदर्भातलं रुलिंग झालेलं. त्यामुळे नानाभाऊ, मला तुम्ही पुढची कारवाई करण्यासाठी अजून मजबूर करू नका. आपण जागेवर बसा अथवा सभागृहाचं नियमित कामकाज चालू ठेवण्यासाठी मला पुढची कारवाई करायला लागेल. आपण जागेवर बसा.
अध्यक्ष महोदय,
अध्यक्ष महोदय, एखाद्या विषयावर भावना व्यक्त करणं वेगळी गोष्ट आहे आणि थेट अध्यक्षांवर धावून जाणं हे अशोभनीय आहे. अशा प्रकारे अध्यक्षांवर जणू काही अध्यक्षच दोषी आहेत अशा पद्धतीनं अध्यक्षांवर धावून जाणं हे या सभागृहात आम्ही पहिल्यांदा पाहतोय. लोक वर गेले, गेले नाही तसं नाही आहे, पण ही पद्धत कुठली आहे की अध्यक्षांच्या अंगावर धावून जायचं? ही पद्धत योग्य नाही, अतिशय अयोग्य पद्धत आहे. अध्यक्ष महोदय, नाना भाऊ हे स्वतः अध्यक्ष राहिले आहेत. अध्यक्ष राहिलेल्या व्यक्तीने अशा प्रकारे अध्यक्षाच्या अंगावर धावून जाणं हे योग्य नाहीये. नाना भाऊंनी माफी मागितली पाहिजे असं माझं मत आहे. नाना भाऊंनी माफी मागितली पाहिजे, त्यांनी माफी मागितली पाहिजे अध्यक्ष महोदय.
खालती उतरा. हे काय चाललंय? हे काय चाललंय? तुम्ही खाली उतरा, हे चुकीचं आहे. तुम्ही खाली बसा. सभागृहाचं कामकाज नियमित चालण्यासाठी मी विधानसभेचा अध्यक्ष म्हणून माझ्या अखत्यारीत नानाभाऊ पटोले यांना दिवसभरासाठी सस्पेंड करत आहे. चला पुढे घ्या, पुढे घ्या. चला पुढे घ्या. तुपे साहेब बोला.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या मार्फत अतिशय गंभीर आणि संवेदनशील विषयाकडं सभागृहाचं, आदरणीय मुख्यमंत्र्यांचं आणि उपमुख्यमंत्र्यांचं आणि सर्व सभागृहाचं लक्ष वेधू इच्छितो.
एक मिनिट, एक मिनिट. नानाभाऊ, आपल्याला सस्पेंड करणे, आपण बाहेर जावा सभागृहातनं. चला बसा. नानाभाऊ, हे योग्य नाही. चला तुपे साहेब बोला.
अध्यक्ष महोदय, गुरु शिष्याच्या नात्याला काळीमा फासला जाईल असं कृत्य या महाराष्ट्रामध्ये घडलंय. गुरु आणि शिष्याच्या नात्यावरचा विश्वास संपून जाईल अशा प्रकारचं कृत्य बीडमध्ये घडलेलं आहे. आणि या बीडमधलं कृत्य घडत असताना अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये जे दोन आरोपी आहेत त्यापैकी श्री पवार आणि खटावकर या दोघांना अटकही झालेली आहे. दोघांच्या विरोधात पॉस्कोचा गुन्हा सुद्धा नोंदला गेलेला आहे. परंतु या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी. महाराष्ट्राच्या मनामध्ये संभ्रम आहे, महाराष्ट्राच्या मनामध्ये मोठा संभ्रम आहे.